नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण वडोदवाडी येथील युवा प्रगतशील शेतकरी दिलीप कल्याणराव खाकरे यांच्या क्षेत्रावरती आलेला आहे. आज व्हिडिओ बनवण्याचं प्रमुख कारण हे की बाजारभावाविषयी व्हिडिओ बनवण्या भरपूरसे दिवस झाले ते आपण बाजारभावाविषयी व्हिडिओ बनवला नव्हता. आज 10 एप्रिल 2024 आणि आजचे बाजारभाव 85पासून 9,000पर्यंत आहे. या शेतकऱ्याचा जो सौदा होता आमचा एक 2-3 दिवसापूर्वी दिला होता आणि हा जो माल आहे आपण हा गुजरातच्या शेतकऱ्यांना दिला होता. गुजरातचे पटेल शेतकरी आहे, त्यांना दिला होता. 11,200 रुपयांना आपण काढून द्यायचा, लोड करून द्यायचा आणि यांना बारदाना जो असतो पोती तेही भरून गाडी लोड करून द्यायचा. 11,200चा यांचा भाव होता. तर शेतकरी मित्रांनो, जे धुनीचे जे भाव आहे आमच्याकडं आज 85पासून 9,000 रुपयाचे आहे. तुमच्या भागामध्ये काय भाव चालू आहे आणि तुमच्या भागामध्ये किती माल शिल्लक आहे हेही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आमच्या भागामध्ये साधारणतः आता 20 ते 25% माल शिल्लक आहे आणि पाण्याच्या अभावी आता भरपूरसे शेतकरी माल काढत आहेत. भरपूरशा शेतकऱ्यांना आशा होती की भाव जे आहे ते एप्रिलपर्यंत 10,000पर्यंत जाईल. आम्ही एक अंदाज दिला होता की एप्रिलपर्यंत 10,000 जाईल आणि जे भाव आहे पडलेले याला तुम्ही जास्त पॅनिक होऊन जास्त घाबरून जायचं कारण नाही आहे. त्याचं प्रमुख कारण असं आहे की आता ईद हा सण जवळ येतोय. ईदमुळे भरपूरसे जे आपले मुस्लिम बांधव असतात त्याच्यामध्ये प्रामुख्याने व्यापारी आहे आणि स्टॉकर आहे आणि जे पूर्ण संपूर्ण भारतात जो व्यापार होतो त्याच्यामध्ये अर्धा वाटा आपल्या त्या बंधूंचा असतो आणि त्यांचा आता हा वर्षातला सगळ्यात मोठा सण आहे. त्यामुळे ते काहीसा विश्रांती धंद्यातून घेतात आणि काही जो पूर्ण पहिला माल असतो तो असतो. साधारणतः एक अंदाज म्हणून, आणि तुम्ही अनुभवी शेतकरी आहे, तुम्हाला काय वाटतं तेही नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. एक 20 एप्रिलनंतर भाव पुन्हा पूर्वपदावर येतील आणि तिथून पुढं थोडीफार तेजी तुम्हाला पाहायला मिळेल. साधारणतः हा एक अंदाज आहे. अंदाजाप्रमाणेच आपण मागं व्हिडिओ बनवले त्याप्रमाणेच आता भाव ठरतायत. एक नुसतं अद्रक पीक म्हणून त्याच्यात नाही, टरबुजामध्येही भाव पडलेले आहे. पण दरवर्षीचा अनुभव असतो की ईदच्या जवळ आली, ईदचा सण हा खूप मोठा असतो. त्याच्यामुळे एक 10-15 दिवस जवळ ज्यावेळेस ईद संपायला येते, एक 5-10 दिवस ज्यावेळेस ईद बाकी असते त्यावेळेस पूर्णसा मार्केट कॉलॅप्स झालेलं असतं. म्हणजे कांदा असेल, तुमचा टोमॅटो असेल, टरबूज असेल, अद्रक असेल, हे सगळे लसूण असेल, हे थोडं थोडं भाव डाऊन होतात. पण याला तुम्ही घाबरून जाऊ नका. तुमच्याकडे जर कधी पाणी असेल तर नक्कीच तुम्ही खोडव्याचं नियोजन करू शकता किंवा एप्रिलच्या 20 तारखेनंतर पुन्हा भाव पूर्वपदावर होतील. त्याचं प्रमुख कारण तर हेच आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो माल होता आम्ही आमच्या कॉन्टॅक्टतर्फेच आमच्या यूट्यूब चॅनलवरनं जे पटेल शेतकरी होते आम्हाला कॉन्टॅक्ट केला त्यांनी आणि त्यांच्यामार्फत शेतकऱ्यामार्फत आम्ही त्यांना हा सौदा करून दिला होता. तर लागवड यावर्षी कशी राहील आणि पुढल्या वर्षी भाव कशी राहील, तर एक त्याच्यावरती एक आम्हाला शेतकऱ्यांनी थोडं बोलायचं सांगितलं होतं. पुढच्या वर्षीचा अंदाज जो असतो आतापासून आपण सांगणं योग्य नाही, कारण की भरपूरशा गावामध्ये भरपूरशे शेतकरी आता बियाणं घेत आहे. यावर्षी बियाण्याची जी परिस्थिती होती तर खूप मोठं आमच्या तर भागामध्ये जेमतेम घर परत बियाणं थोडंफार तरी घेत आहे. 5 क्विंटलपासून तर 10 क्विंटल 15 क्विंटलपर्यंत बियाणं प्रत्येक शेतकरी घेतो. त्याचं प्रमुख कारण असं आहे की कपाशी असेल किंवा दुसरे प्रमुख सोयाबीन वगैरे पिकं असतील, आमच्या भागात तर कॉटनच जास्त प्रमाणात होतं. संभाजीनगरमध्ये कॉटनलाच प्राधान्य दिलं जातं, सोयाबीन जास्त प्रमाणात होत नाही.
तर कॉटनचे भाव नसल्यामुळे लोकांना असं वाटतं की अद्रकीत 2 वर्षापासून पैसा बनतोय तर आपणही नशीब आजमावलं पाहिजे, त्यामुळे अद्रकीचा जो पेरा आहे तो वाढलेला आहे. पण त्याचं तुम्ही लक्षात घ्या, जेवढा पेरा वाढला आहे त्याच्यामध्ये अडचणी तेवढ्या पटीत असतात. जर कधी एका गावामध्ये क्षेत्र जर कधी वाढलं तर आपल्या गावाची रचना अशी असते की जे शिव असतं गावाचं तिथनं पाणी पूर्णतः गावाकडे येतं आणि इन्फेक्शन जे असतं, सडीचं जे इन्फेक्शन आहे ते पाणी दुसऱ्या ह्या क्षेत्रावरून दुसऱ्या क्षेत्रावर गेलं की तेही वाढतं. पाऊस जादा झाला तरी भाव राहील, पाऊस कमी झाला तरी भाव राहील, पण भाव एवढ्या मोठे राहणार नाही, याच्यात कमी राहतील, पण शेतकऱ्याला जेमतेम पुरडेल असं राहील. एक 3,000पासून 5,000च्या दरम्यान भाव राहू शकतात, हा एक अंदाज आहे. याच्यामध्ये काही नैसर्गिक आपत्ती आली तर भाव वाढवू शकतात, कमी तर होणार नाही, 3,000च्या आत तर भाव जाणार नाही, पण 3,000च्या पुढेच भाव खेळते राहतील. कारण की आपल्या ज्या अद्रक आहे, पहिले बँगलोर ह्या आणि आसाम जो पट्टा होता यांनी पूर्णतः भारतावरती कब्जा केला होता. मसाले पदार्थामध्ये जी अद्रक वापरायला जायची ती वापरायला जायची, पण आता प्रामुख्याने आपल्या संभाजीनगरचं नाव घेतलं जातं, प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये संभाजीनगरचं नाव घेतलं जातं आणि हा जो माल आहे पूर्णतः पूर्ण राज्यामध्ये आता पोहोचलेला आहे आणि त्याची डिमांड खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपली जी अद्रक असते त्याचं कुकुमिंग जे पॉवर असतं, समजा त्याचा वास वगैरे जो असतो, हे जर कधी समजा 500-600 मीटरवरनं जर कधी टेम्पो वगैरे भरून गेला तर याचा वास येतो. पण बँगलोर साईडची जी अद्रक असते तिला एवढा सेंट नाही आहे, मसाल्यामध्ये एवढं रुचकर नाही. तुम्ही एवढंही यूज केलं तर याचा तेवढं त्याचं काम पूर्ण होतं, म्हणून आपल्या अद्रकीला डिमांड जास्त आलेलं आहे. आणि लागवड करताना आणि बेणं प्रक्रिया साठवणूक करताना आपण त्याच्यावरती 1-2 दिवसात व्हिडिओ बनवणार आहोत. लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन दाखवणार आहोत की तुम्ही कसं प्रकारे बियाणं स्टोअर केलं पाहिजेत, त्याची काळजी काय घेतली गेली पाहिजेत, पाणी किती प्रमाणात मारलं गेलं पाहिजेत व त्याची साईज कशी टाकल्या गेली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण आज 1-2 दिवसामध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. ही जी लागवड होती साधारणतः इथं 55 गुंठे यांची लागवड होती. पाणी कमी असल्या कारणाने यांना 215 ते 220 क्विंटलपर्यंत उतारा अपेक्षित आहे आणि तेवढा येणार आहे. कारण की हे जे क्षेत्र त्यांनी काढलेलं होतं त्या बेडवरून अंदाज येतोय आणि इकडं जे क्षेत्र आहे आणखी भुरमाड आहे आणि याच्यामध्ये जास्त माल निघतोय. साधारणतः 220 क्विंटलपर्यंत यांना उतारा इथं येणार आहे आणि शेतकऱ्याचा पैसाही हा जो पूर्ण प्लॉट होता पूर्ण बेण्यावर बसलेला आहे. आणि ह्याच बाजूला एक बालाजी गंगाधर खाकरे यांचेच बंधू आहे, त्यांचाही एक 50 गुंठे क्षेत्र होतं, 194 तिथं उतारा त्यांना आला होता, त्यांचाही पूर्ण आम्ही बियाण्यावरतीच प्लॉट दिला होता. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या भागामध्ये माल किती शिल्लक राहिलेला आहे आणि बाजारभाव तुमच्या इकडे काय चालू आहे नक्की एकदा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.